नमस्कार मित्रांनो, उद्योजक आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. एका व्हिडिओमध्ये कमेंट्स आल्या की सर तुमच्या व्हिडिओमध्ये काही गोळ्या औषध दिसत आहे, तुम्हाला मागे दिसत आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये गोळ्या औषधं कव्हर झाले होते. तर त्या व्हिडिओखाली कमेंट आली की गोळ्या औषधं दिसत आहे त्याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा, आम्हाला शेळीपालनातील medicine जाणून घ्यायचे आहे, महत्त्वाचे औषध जाणून घ्यायचे आहे, महत्त्व महत्त्वाचे उपचार जाणून घ्यायचे आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की मी माझ्या शेळ्यांसाठी कोणते medicine यूज करतो, कोणत्या गोळ्या औषधं यूज करतो, कोणते सप्लिमेंट यूज करतो आणि त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये अतिशय थोडक्यात मी द्या देण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून मित्रांनो व्हिडिओ आज शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो तुम्हाला माझ्या पाठीमागे खूप सारे medicine ठेवलेले दिसत असेल. हे पहा, इथून रांग आहे तर ती थेट इथपर्यंत, हे पहा त्या बॉक्सपर्यंत सगळे medicine आहे. आणि मी अतिशय थोडक्यात तुम्हाला हे सगळ्या गोळ्या औषधांची ओळख करून देईल, कशासाठी वापरायला पाहिजे, कसे कशा प्रकार प्रकारे वापरायला पाहिजे आणि कोणत्या रोगावरती कोणत्या समस्येवरती हे वापरले जाते. तर सगळ्यात पहिलं मित्रांनो फॅस्मिन. फॅस्मिन मित्रांनो हे एक जंतनाशक आहे. हे तुम्ही आपल्या गाभण शेळ्यामध्ये खास करून वापरू शकता. गाभण जनावरांचा जंत निर्मूलन करायचं असेल तर त्यामध्ये याचा उपयोग होतो आणि जनरल जनावरांमध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो न्यूरोकाइंड प्लस सिरप. हे पहा मित्रांनो, हे आहे न्यूरोकाइंड प्लस सिरप आणि त्याच्या पलीकडे आहे मल्टीस्टार लिक्विड. आता हे न्यूरोकाइंड प्लस सिरप आहे मित्रांनो, हे कशासाठी वापरायचं? तुम तुम्हाला खूप वेळा आढळलं असेल की तुमच्या शेडमध्ये करडांमध्ये ही समस्या पाहायला भेटते की ते हातपाय सोडायला लागतात, त्यांचे झोकांड्या जायला लागतात, झोकं जायला लागतात किंवा आपले काही शेळ्या असेल ते अचानक एका पायाने लंगडायला लागतात किंवा एक पायवर धरून चालायला लागतात किंवा त्यांच्यामध्ये अचानक कमजोरी येते, अशक्तपणा येतो. त्याच्यामुळे तुम्ही हे न्यूरोकाइंड प्लस आहे हे सिरप किंवा हे औषध वापरू शकता. त्याच्यानंतर आहे मित्रांनो मल्टीस्टार. हे मल्टीस्टार लिक्विड हे एक महत्त्वाचं टॉनिक आहे, महत्त्वाचं सप्लिमेंट आहे. तुम्ही वजनवाढीमध्ये याचा उपयोग करू शकता. लहान करडं असो, मोठ्या शेळ्या असो, सगळ्यांमध्ये याचा अतिशय महत्त्वाचा उपयोग आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे आहे O two O two liquid. हे ओ टू लिक्विड जर तुमच्या लहान पिल्लांना जुलाब लागले असेल, कशा प्रकारचे जुलाब असो मित्रांनो, हिरवी, पिवळी किंवा काळ्या स्वरूपाची किंवा मित्रांनो पांढऱ्या स्वरूपाची, तर ती सर्व जुलाब याने कव्हर होते. अतिशय लवकरात लवकर जुलाबावरती याने असर होतो, खास करून लहान पिल्लांमध्ये. त्यानंतर आहे मित्रांनो broton लिक्विड. आता broton हे तुम्हाला माहीतच असेल की काय आहे मित्रांनो. हे एक अतिशय महत्त्वाचं liver tonic आहे किंवा एक सप्लिमेंट आपण याला म्हणू शकतो. जंत निर्मूलन जर केलं तेव्हासुद्धा आपण याला वापरू शकतो आणि भूकवाढीसाठी किंवा शरीराच्या वजनवाढीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं एक टॉनिक आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हे आहे ओस्टावेट. ओस्टावेट मित्रांनो हे एक calcium सप्लिमेंट आहे. calcium आणि मिनरल मिक्सचर किंवा मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट आपण याला म्हणू शकतो. शेळ्यांच्या दूधवाढीसाठी किंवा लहान पिल्लांच्या विकासासाठी, ज्या पिल्लांना दूध कमी पडलेलं आहे, थोडी कुपोषित झालेली आहे, त्यांच्या विकासासाठी किंवा दूधवाढीसाठी याचा वापर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आहे हे अल्बोमार. अल्बेंडाझोल लिक्विड सस्पेन्शन असलेले मित्रांनो एक जंतनाशक आहे आणि हे सुद्धा मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे तुमच्या शेळ्यांचे, करडांचे जंत निर्मूलन करते. याचा वापर देखील तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर हे आहे मित्रांनो कॅल्पोंडा गोल्ड. कॅल्पोंडा गोल्ड हे एक calcium सप्लिमेंट आहे. calcium आणि मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट. तुमच्या शेळ्यांच्या दूधवाढीमध्ये सुद्धा याचा अतिशय चांगला रिझल्ट आहे. तुम्ही याला आपल्या शेळ्यामध्ये आरामात देऊ शकता, ज्याने खूप लवकरात लवकर अवघ्या चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरू होईल. त्याच्यानंतर आहे मित्रांनो हे ग्राईप वॉटर, पिंकू ग्राईप वॉटर. मित्रांनो हे ग्राईप वॉटर लहान पिल्लांसाठी टॉनिक आहे मित्रांनो, किंवा लहान पिल्लांसाठी एक अमृत आहे. लहान पिल्लांच्या अपचन संबंधित कोणतीही समस्या असो, भूक न लागणे, अशक्तपणा येणे किंवा दूध न पिणे किंवा जुलाब लागणे, त्यावरती खूप चांगल्या प्रकारे असर मित्रांनो या पिंकू ग्राईप वॉटरचा होत असतो. तुम्ही याचा उपयोग लहान पिल्लांमध्ये करू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो गोचीड निर्मूलनासाठी ब्रुटॉक्स नावाचं हे लिक्विड. ब्रुटॉक्स या लिक्विडने खूप लवकरात लवकर तुमच्या शेळ्यांच्या अंगावरील, करडांच्या अंगावरील किंवा कोणतेही जनावर असो मित्रांनो, त्यांच्या शरीरावरील जे गोचिडं आहे ते खूप लवकरात लवकर गळून पडतात, निघून जातात, मरून जातात. त्यानंतर मित्रांनो ही सल्फाडायझिन नावाची बोलस आहे. जर तुमच्या शेळ्यांना, करडांना जुलाब लागले असेल तर त्यावरती खूप कारगर पद्धतीने ही बोलस काम करते. त्यानंतर आहे ॲमॉक्झिरम. ही बोलस मित्रांनो अतिशय महत्त्वाची एक अँटीबायोटिक बोलस आहे. याने तुम्ही खूप प्रकारच्या समस्या, ताप, सर्दी, खोकला, कोणतेही बॅक्टेरियल इन्फेक्शन असो मित्रांनो, ते तुम्ही दूर करू शकता आणि तुम्ही याचा उपयोग आपल्या शेळ्यांमध्ये, करडांमध्ये वजनानुसार करू शकता. त्यानंतर मित्रांनो ही मेलोनेक्स बोलस. ही गोळी जर तुम्हाला माहीत असेल, जर शेळ्यांना ताप आलेली आहे आणि त्यानंतर काही शरीरामध्ये वेदना होत आहे, जखम झालेली आहे, तेव्हा तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर आहे ओ आर टी काल्प. हे लिक्विड मित्रांनो जर तुमच्या छोट्या छोट्या करडांमध्ये जर अशक्तपणा आलेला आहे, खूप सारा अशक्तपणा आलेला आहे, तर तेव्हा तुम्ही याचा उपयोग करू शकता. खूप लवकरात लवकर त्यांना रिलीफ भेटायला याने मदत होते. त्यानंतर मित्रांनो ग्लुकोज. हे ग्लुकोज जे आहे तुमच्या करडांना, शेळ्यांना जर जुलाब लागलेले आहे आणि त्यांच्यामध्ये अशक्तपणा किंवा डिहायड्रेशन होऊ नये म्हणून या ग्लुकोजचा आपण उपयोग करत असतो, किंवा ते ओ आर टी काल्प तुम्हाला दाखवलं त्याचा देखील तुम्ही उपयोग करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे कप, वाटी, हे सिरिंज याच्यामध्ये दिसत असेल, याचा उपयोग आपण औषध कालण्यासाठी किंवा गोळ्या पघळवण्यासाठी करत असतो. याच्यामध्ये <clears throat> जे गोळ्या असतात त्याला आपण तुकडे करून याच्यामध्ये पगळवतो आणि त्या या सिरिंज वाटी म्हणजे मित्रांनो हे इंजेक्शन जे आहे याच्यामधलं जे याच्यावरचं जे कॅप असते, जी निडल असते ती आपण काढून टाकतो आणि यामध्ये एम एल प्रमाणे जर आपलं औषध पाजायचं असेल, liver tonic पाजायचं असेल, गोळ्या पाजायच्या असतील तर लिक्विड करून यामध्ये एम एलनुसार आपण त्यांना देत असतो आणि हे तोंडावाटे द्यायला अतिशय मित्रांनो सोपं जातं. अशा प्रकारे मित्रांनो जेही महत्त्वाचे गोळ्या औषधं आहे आपण ते वापरतो ते इथे आपण कव्हर केलेले आहे. त्यानंतर इथे मित्रांनो एक हळदीची पुडी तुम्हाला दिसत असेल, ही हळदीची पुडी देखील आपण ठेवलेली आहे. आणि ही कशासाठी तर जर काही जखम झाली आपल्या शेळ्यांना, काही रक्त वगैरे निघत असेल, काही जखम झालेली असेल, काही कट लागलेला असेल तेव्हा आपण तिथे हळद लावतो, त्याने खूप लवकरात लवकर ती जखम भरून निघायला किंवा इन्फेक्शन रोखण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे सर्व गोळ्या औषधं आपण आपल्या फार्मवरील कव्हर केलेले आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो तुमच्याकडे शेळ्या आहेत, शेळीपालन करताय तर हे सगळे महत्त्वाचे गोळ्या औषध तुमच्याकडे असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही हे तुमच्याकडे आणून ठेवा, इमर्जन्सीमध्ये तुम्हाला याचा यूज होणार आहे. आणि ज्याही समस्या असेल, ज्या जनरल समस्या येतात त्या सगळ्यांवरती हे उपचार जे आहे मित्रांनो आपण इथे ठेवलेले आहेत, म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. व्हिडिओ पाहून तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन ती गोळी, ती ते औषध किंवा ते सप्लिमेंट आणू शकता. त्याने खूप लवकरात लवकर तुमच्या शेळ्यांना, करडांना मदत होईल. वजनवाढीमध्ये असो, कोणत्याही आजारापासून मुक्तता असेल तर ह्या गोळ्या औषधाने व्हायला मदत होईल. आणि आणि हे सगळे गोळ्या औषध तुम्हाला दिसते मित्रांनो, हे सप्लिमेंट दिसत आहे ते मी स्वतः माझ्या अनुभवातून किंवा अनुभव घेऊन अभ्यास करून स्वतः आणलेले आहेत आणि याचा वापर मी स्वतः करतो, म्हणून तुमच्यासाठी सुद्धा वापरणे मित्रांनो हे अत्यंत गरजेचे आहे किंवा तुम्ही याचा वापर आरामात करू शकता. हे खूप सेफ आहे, खूप लवकर यांचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला दिसत असतो. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ जर पाहायची इच्छा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करणार आहोत मित्रांनो खूप जल लवकरात लवकर आणि एक नॉमिनल फीस त्याची ठेवणार आहोत वार्षिक पद्धतीने. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण महत्त्वाच्या माहिती, महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचे बिमाऱ्या, लसीकरण किंवा आजारांवरती घरगुती उपचार वगैरे किंवा प्राण्यांचे, आपल्या शेळ्यांचे संगोपन, करडांचे संगोपन, कोणत्या जातीची शेळी आहेत, त्याचं संगोपन कशा प्रकारे करायचं आहे, कशा प्रकारे शेळीपालन करायचं आहे, संपूर्ण माहिती आपल्या त्या ग्रुपवरती आपण टाकत राहणार आहोत. तर तुम्हाला जर ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर टाकू शकता किंवा आपले जे मत आहे ते कमेंटमध्ये नोंदवू शकता. तुमच्या मताचा मित्रांनो मी वाट पाहिल, तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहिल. तर चला मित्रांनो, आज माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू अशा प्रकारच्या नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.